तुला कोण आवडते?
आटू.
ओ. जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की पहिलं जाऊन सबस्क्राईब करा माझ्या YouTube channel that is Kolin Pilot. खूप मेहनतीने व्लॉग्स बनवते मी तुमच्या सर्वांसाठी. आणि हो, माझ्या इन्स्टा चॅनलला पण तुम्ही भेट देऊ शकता, that is pilot Kritagya. Hey guys, good morning. Welcome you back on my YouTube channel that is Kolin Pilot. तर today is day two of Ganpati आणि मस्त इथे बाप्पा आमचा सजला आहे. मम्मीने सकाळ सकाळी उठून लाडू बनवले. कुठले लाडू बनवले मम्मी?
रवा.
रव्याचे लाडू बनवलेत एकटीने. आणि ती काय माहिती कुठून एनर्जी आणते, सकाळपासून शेव बनवली आहे, म्हणजे ब्रेकफास्ट बनवली आहे, आता काय लाडू बनवले आहेत. आज कसली भाजी बनवतेस?
ऋषीची भाजी, जंगलातली भाजी खायची आहे ती. आदिवासी लोक विकत विकायला आणतात तिकडे.
म्हणजे जंगलात उगवलेली आज भाजी खायची आहे.
हम्म.
ओके, मग त्याला म्हणतात ऋषीची भाजी. आज आम्ही प्युअर ऑर्गॅनिक जंगलातली भाजी खाणार आहोत, बिना खत पाण्याचं बनलेलं आहे ना, म्हणजे ती स्वतःहून उगवलेली भाजी खातोय ना, नॅचरल.
हम्म. नॅचरल. त्याच्यामध्ये जे भाजी बनवताना तेल वगैरे कायच नाही टाकायचं. खोबरं आणि मिरच्या त्याच्यामध्ये नुसतं धुवायची स्वच्छ आणि तशीच टाकायची.
म्हणजे मसाला नाही, हळद नाही, फक्त वाटण आणि भाजी.
कायच नाही, कायच नाही.
आता आम्ही मार्केटला चाललोय. आज आहे ऋषी पंचमी, तर ऋषीची भाजी आज आम्ही बनवणार आहोत आमच्या घरी, which is a very special भाजी. तर मम्मी सांगेल त्याच्याबद्दल, ऋषीच्या भाजीबद्दल. आरती करून घेऊया का? बरेच वाजले. मस्त मम्मीचे लाडू तयार आहेत. बाप्पा बाप्पा कसे बोलतो तू? गणपती बाप्पा मोरया. कशी चालवतो दाखव, कशी चालवतो. आले आले आले, कशी चालवतो गाडी. तर आलोय आम्ही पार नाक्यावर. कुठे छानू? पार नाका भाजी घ्यायला ना. गौराबाई ती बघ, ती बघ गौराबाई. Here are organic vegetables.
तर आम्ही आलो इथे रेवदंड्यात भाजी घ्यायला आणि इथे समोरच आहे हनुमानाचं देऊळ. So when I was here, when I was staying here, every Saturday मी यायची. का आली? Every Saturday I used to come here in this Hanuman temple. ये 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 लवकर लवकर लवकर, आले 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 आले. तुला कोण आवडते?
Atu,
ओ आतू आवडते,
Mama,
mamma पण आवडते. आणि कोण आवडते?
Dadu,
डॅडू आवडते. आणि
Pa,
बाबा
Papa, Atu,
आणि आतू. <laughs> माझ्या छोना तो बाबा
Papa, Atu.
<laughs> आतू चोन मग. मग दाखव मला कशी बनवतात तुझी रेसिपी, मला दाखव कशी बनवतेस.
साफ करायची आहे पहिले, साफ करायला मदत कर मला.
चला साफ करते मम्मी सोबत. तर ही सगळी भाजी आता आहे, ही सगळी भाजी मिक्स करून त्यामध्ये जाणार. आणि ही एवढ्या प्रकारची भाजी आहे जी ऋषीची भाजी म्हणतात. ही बघा सगळं साफ करायची आहे. तर मम्मीला आता मी मदत करते साफ करण्यासाठी.
टाकू बारीक टाकले, आंबट लागते.
मम्मीची नको का मम्मी तशी झाली.
कापून देतेस ना?
भोपळा, शिराळा, कैला,
Rishichi Bhaji is cooked on Ganpati's second day, that is Rishi Panchami, which is devoted to Sapta Rishis. It's a simple, humble dish, yet rich in nutrition and ton of health benefits.
भोपळा, Shirala, Kaila.
It's a day where we honor ancient sage. It's simple, just like our rishis did in ancient days. They used to have only kanda mulas, no spices, no oil, no fancy ingredients, just fresh, pure, organic veggies which are grown naturally in jungle. This rarely cooked bhaji is sattvic and incredibly delicious.
Checking into this beautiful hotel. आणि मला बेस्ट पार्ट फाय स्टार हॉटेल्सचं हे आवडतं की जे फ्लावर्स प्रेझेंटेशन ते लोक करतात. Just look at it. सगळे लिलीज किती सुंदर प्रकारे त्यांनी सेटअप केलेला आहे. Just beautiful. Just checked in into hotel. Let's do a room tour later. So I just checked in into this hotel. It's a beautiful property. You have seen uh, the video earlier. A little bit in rush, so room tour नंतर करू. See you. आणि सरप्रायझिंग हे होतं की दिल्लीला सुद्धा मला बाप्पाचं दर्शन मिळालं. तरी ऋषीची भाजी छानपैकी खाल्ली आणि इथे आता फाय स्टार हॉटेलचं बफे करते. एवढ्या प्रकारचे पदार्थ लावलेले आहेत. The first round and I have taken a salad dish. हे सगळं सॅलड मी स्वतः बनवलेलं आहे and this are few starters. आणि हा आहे फक्त स्वीट डिशचा कॉर्नर, जो माझा फेवरेट आहे आणि एवढ्या प्रकारचे स्वीट डिश आहेत. Just look at it. म्हणजे पेस्ट्रीज, हलवा नको बोलू, this is the pudding. सगळे इंडियन स्वीट्स आहेत आणि केकसुद्धा आहेत. आणि मला समजत नाही की काय काय घ्यावं, पण थोडं थोडं सगळंच मी घेतलं आहे. हे आहे राईस खीर, हे पण सुंदर होतं एकदम. आणि इकडे जे आहे बालुशाही आहे आणि हे बुंदी आणि रसमलाई आहे, हे पण छान होतं. आणि हा पेढा आहे. बुफेला याचा डिसॲडव्हान्टेज की खूप टेम्पटिंग होतं आणि जास्त ओव्हरईट खाल्लं दिल्लीला, पण मन आहे अलिबागला.
आहे
तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी पोचते आहे अलिबागला गौरी गणपतीसाठी ही मजा करायला.
माहेरी न्यायाला गौरी गणपतीचे सणाला.